मंडळी, ज्यांना कोणाला असं लग्न करायचंय गावी कोकणात, तर ह्या सगळ्या प्रथा परंपरा आहेत, जाणून घ्या. मंडळी, गिरड बघा किती जोरात फिरवलं जातोय. म्हणजे पूर्वी जात्यावरचं दळण दळणाऱ्यांनाच फक्त हे जमतं.
नदीच्या किनारी, नदीच्या किनारी, नवरी हो चाल.
मागे पुढे उभकी, मागे पुढे उभकी. तर बघा उकळीत मसाला वाटणं काय असतं ते बघा, बऱ्याच दिवसाने पाहायला मिळालंय. हा हा हा, या जेवणाला टेस्ट येईल ना मंडळी, विचारू नका, हॉटेलपेक्षा भारीच. अरे दीपक आमचा बघा, सन्नी देओल सारखं एकदम एकदम पट्टी बांधला नाही, लाकडं फोडण्यामध्ये एक्सपर्ट आहे बघा. एकट्याने फोडलीस ना दादा? अरे एकट्याने, बाकीचे सगळे बसून आहे म्हणतात. जेवायला बघा काय आहे, चिकन आहे, मटण आहे, भाकरी आहे, मस्तपैकी भात आहे, कांदा लिंबू अजून वाढायचे आहेत. हे बघा, चालू कर, चालू करायचं ना, चला आपण पण मस्तपैकी जेवून घेऊया. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, जानेवारीपासून आता पुढे आहे ना आमच्या गावाकडे तरी सण उत्सव सगळे सुरू होतील आणि मजा, धमाल, मस्ती, आनंद या सगळ्या गोष्टी उत्सवामध्ये घेता येतील आणि त्या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देखील एन्जॉय करता येतील. मंडळी, आज मी चाललोय माझ्या आत्याच्या गावी. कसं आहे, माझ्या आत्याचा जो मुलगा आहे ना रविदादा, त्याच्या मुलाचं लग्न आहे, म्हणजे फेब्रुवारी महिन्यात लग्न आहे. पण त्या अगोदर कोकणामध्ये आहे ना सोबणं फोडणं, गिरट लावणं वगैरे ह्या सगळ्या पद्धती आहेत. थोडक्यात तुम्हाला आहे ना ग्रामीण भागातील, कोकणातल्या ग्रामीण भागातील थोडंसं या पद्धतींचं थोडंसं दर्शन देण्याचा प्रयत्न करणार आहे. आत्ता लोकं गिरट लावतात की नाही माहिती नाही, पण आपण आहे ना आत्याकडे गिरटाला चाललोय आणि सोबणाला चाललोय. सो आईला घेऊन चाललोय. म्हटलं हा थोडासा व्हिडिओ होईल आणि बघूया तिकडे घिरट वगैरे लावतात का, कारण सकाळी मी थोडंसं उठायला उशीर केला आहे आणि निघालो आहे, थोडीशी घाई गडबड झाली आहे. चला आता प्रवासात थोडंसं बोलू आणि मग आत्याकडे जाऊन तिथे काय काय चालू आहे किंवा मग कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात त्या देखील बघूया. मंडळी चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मंडळी, आई बघा तयार झाले आहे. चल लवकर, बस बस. आता प्रवासात काय आहे, जास्त बोलत नाही किंवा दाखवत नाही, थेट पोचतो, कारण हेल्मेटला माउंट असतं आपलं. तर हेल्मेट काय आपण आता घेऊन जात नाही आहोत. थोडंसं टोपी वगैरे घेतली, घाईगड झाली, आईला लवकरात लवकर तिथे सोडायचं आहे, सो त्याच्यामुळे थोडीशी गडबड झाली आहे. निघूया.
हा चल.
गणपती बाप्पा मोरया, जय श्रीराम.
अरे चल बाबा, लागला असेल गिरट.
चल बाबा, लागला असेल गिरट म्हणते
म्हणतील जनीताई कधी आली होती माहिती आहे तुझ्या लग्नात मग.
सकाळी सकाळी. हा आपण लेट झालोय, हे सगळं गावाकडे जपावं लागतं, म्हणून आता बघा आईला पटकन नेतो.
हां, मग म्हणतील आता
असं पोचूया आपण, असं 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 त्याची चुटकी लागल्यावर पोचतात ना व्हिडिओमध्ये, तसं पोचूया. तर मंडळी फायनली आम्ही पोचलेलो आहोत आणि वाटेमध्ये आमची ताई भेटली, धुलपवाडीच्या आमच्या आत्या आहे ना त्याची मुलगी. <laughs> चला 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 पोचलोय, थोडंसं उशीर झाला. होय होय, गाडीवरून आणली आपली. हे बघा, गावाकडे अशी विचारपूस करतात ना असे भेटल्यावर. आता तर मंडळी फायनली मी माझ्या आत्याच्या गावाला आणि घरी पोचलोय. आणि इथे आहे ना कसं आहे, आज घिरट आहे. गावाकडचं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं ना की गावाकडे काहीतरी सण उत्सव असे सुरू झाले किंवा मग काही लग्नकार्य सुरू झाले की त्याच्यामधल्या रूढी आणि परंपरा या म्हणतात ना ऐकण्यात आणि बघण्यात या सगळ्या गोष्टींमधली मजा वेगळीच आहे. सो तुम्हाला देखील दाखवतो. ॲटलिस्ट काही लोक जे मुंबईत आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती नसतात. सो थोड्याफार गोष्टी आता हळूहळू पूर्वीपार चालत आलेल्या ज्या काही परंपरा आहेत ना त्या देखील आता हळूहळू कमी होत आल्यात. पण त्यातल्या त्यात आता इथे आहे ना घिरट वगैरे लावणं, सोबणं फोडणं ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत, त्या तुम्हाला दाखवतो. मंडळी बघा, मोठं जातं कसं असतं बघा, याला आमच्या इकडे घिरट म्हणतात. आणि लग्न करायच्या अगोदर म्हणजे घिरट सोबणं हा प्रकार आमच्या कोकणात असतो. तर त्याच्यापैकी हा घिरट आणि मग धान्य वगैरे त्याने पूर्ण the the दळणं असतं. घिरट हा ह्याला घिरट म्हणतात. आता हे थोडंसं सुरू होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवतो. आणि इकडे थोडंसं तांदूळ पाखडणं वगैरे चाललंय. हे आता घिरटावर दळलेत की काय नाही ना, अगोदर दळून आणावे लागतात.
नाही नाही, होय अगोदर आणलेलं.
बघा बघा, गावाकडे कुठला असा कार्यक्रम म्हटला की सगळ्याच वाडीतलं महिला मंडळ एकत्र येऊन अशा कार्यक्रमांमध्ये सहभाग घेतं. आता हे सगळं एवढं तांदूळ पाखडणं वगैरे चाललंय, हे लग्नासाठीच ना हो जेवणाला.
होय होय, लग्नासाठी.
आणि आता घिरट जे आता लावणार आहात तुम्ही त्याला काय करड म्हणतात काय?
हम्म, करत
करड. आणि ती लग्न कार्यामध्ये जेव्हा काय हा देवाला लागते, मांडावर वगैरे गेल्याच्या नंतर क मुलगीकडे करड वगैरे द्यावी लागते ना काहीतरी, बरोबर.
देवा बिवाला लागते वटीला. होय होय.
ह्या सगळ्या पद्धती आहेत. चला म्हणजे इकडे तर तांदूळ पाखडणं चालू आहे. आपण थोडंसं घराच्या पाठीमागे बघूया काय चाललंय. हो हो काढतो, तुमचा पण काढलाय आता.
कधी
हा काय तुमचा फोटोच चालू आहे.
चाल कुणा काय पण करतो.
<laughs> अशी म्हातारी माणसं आहेत आमच्या गावाकडे, मस्त मजेशीर. चला तर गावाकडे बघा कसं कार्यक्रम म्हटला की जेवण आलंच. इकडे बघा मेघा किचन, काय तुम्ही सिरियल वगैरे पाहत असाल कुठे आपल्या नॅशनल जॉग्राफीवरती वगैरे, तर त्याचं उत्तम उदाहरण तुम्हाला इकडे गावाला मेघा किचन काय असतात, असे लग्न कार्यामध्ये मोठे मोठे टोप चढवले जातात, जेवणाची मोठ्या प्रमाणात तयारी असते. तर बघा उकळीत मसाला वाटणं काय असतं ते बघा, बऱ्याच दिवसाने पाहायला मिळालंय. हा हा हा, या जेवणाला टेस्ट येईल ना मंडळी, विचारू नका, हॉटेलपेक्षा भारीच. हे पाहायला फार क्वचितच मिळायला मिळतं. हा सगळाच मसाला उकळीमध्ये वाटणार.
सगळा सगळा.
हा बघा, बरं, मसाला कसा तयार झालाय ना तो थोडक्यात तुम्हाला आता सांगतो. इकडे आमच्या विजयदादांच्या आई साहेब आहेत. काय काय टाकलं तो मसाल्यात?
लसूण, खोबरं, गरम मसाला न कांदा.
हा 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 ना कांदा, सगळं कांदा वगैरे भाजून घेतलं ना?
कांदा भाजलेला, खोबरं भाजलेलं.
बरोबर. बरं, लग्न कार्यात असं वाटण वापरलं तर जेवणाला चवच भारी येते ना हो.
होय.
पाट्यावर, वायनात किंवा मग असं वाटलं नाही जेवणाला भारीच चव येते. तर हे आहे मुसळ आणि ही आहे उखळ. आता उखळ कुठे पाहायला मिळत नाही, पण आता इकडे या वाडीमध्ये आहे ना खरंच म्हणतात ना पारंपरिक गोष्टी जपून ठेवल्यात या मंडळीने. त्यातल्या त्यात ही उखळ पाहायला मिळाली आहे. बघा आता नवऱ्या मुलग्याची आई पण आली आहे मसाला वाटायला. <laughs> मुहूर्ताचा मसाला चालू द्या.
मुहूर्ताचा ए बघ सोबना पडतायत.
हा हा सुगंध मंडळी भारी बघा कशी आले, जबरदस्त. इकडे बघा काय चाललंय.
हे बघा.
हा इकडे बघूया आपण कांदा बिंदा, इकडे पण मसाला मेकिंग चाललंय. मसाला कुठला जातोय? लवकर व्हायला पाहिजे, बरोबर. <laughs> होय काय. इकडे बघा मोठे मोठे टोप चढवले गेलेले आहेत. आणि इकडे बघा तर मंडळी पुढे आहे ना गिरट चालू आहे, धान्य पाकडणं चालू आहे. पाठीमागे मी तुम्हाला म्हटलं ना गिरट सोबना, तर सोबणं काय असतात तर इकडे बघा आता आपण आपला दीपक दादा ना त्यालाच विचारूया की इकडे ग्रामस्थ मंडळी आहेत त्यांना विचारूया. तर आपल्यासोबत आता मामा आहेत. मामा, कसं कशा पद्धतीने हे सोबणं फोडली जातात किंवा का फोडली जातात
स्वप्न लग्नासाठी फोडल्या जातात.
लग्नासाठी? मग कुठलं झाड फोडलं जातं?
आता खाली तिकडे लांब तिकडे खाली आंब्याचंच लागतं.
आंब्याचंच लागतं ना? बरोबर.
आंब्याचे टंका करायचं, लाकडं पडायची.
कारण नाकडं फोडायची. वाडीतले ग्रामस्थ मंडळी सगळे एकत्र येऊन हे बघा असं आंबे बिंबे जे काही पाडतात लग्नासाठी एक झाड तोडलं जातं आणि ह्याच्यावरती जेवण तयार होतं ना लग्न कार्यातलं.
हां, जेवण तयार होतं जेवण.
हा हा. अरे दीपक आमचा बघा आहे सनी देओल सारखं एकदम एकदम पट्टी बांधला नाही, लाकडं फोडण्यामध्ये एक्सपर्ट आहे बघा. एकट्याने फोडलीस ना दादा?
हा, एकटे ही भोवती मी एकटेच मारायचो.
अरे एकट्याने,
आणि एकटे येतो, बाकीचे बसून.
बाकीचे सगळे बसून आहे म्हणतात. होय. तो इकडे सोबणं चालू आहे, सोबणं. मंडळी ज्यांना कोणाला असं लग्न करायचंय गावी कोकणात तर ह्या सगळ्या प्रथा परंपरा आहेत, जाणून घ्या. नाही तर तुम्ही म्हणाल गावाला लग्न करायचंय, गावाला लग्न करायचंय. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण याच्यातलं खरं गोडवा आणि मजा ही काही आगळी वेगळीच आहे. सगळेच ग्रामस्थ मंडळी एकत्र येतात आणि अशा गावच्या पद्धतीत जर तुमचं लग्न होत असेल, जर तुम्ही लग्न करत असाल तर तुम्हाला लग्न झाल्यासारखं वाटतं. नाही तर कोर्ट कोर्ट मॅरेज होतं ते कधी म्हणतात ना वरच्यावर होतं, लग्न झाल्यासारखं वाटत नाही. बरोबर ना हो? हा बरोबर. चालू द्या.
मंडळी आता आहे ना थोड्याच वेळात घिरट लावणार आहे. ते आमच्या आजीबाई आहेत, त्या सांगतायत घिरटाचं काय महत्त्व असतं आणि किती किती लागणार हो भात.
ती काय दोन नवऱ्याचं दोन मन.
हां अरे
हा आणि तर दोन नवरीकडे पहिली पाचशे करट हा द्याया लागते मांडावर.
हां, पाचशे करट द्यायला लागते मांडावर. हां
आणि दोन नवऱ्याची दोन पायली ती दीड पायली झाली.
हां
आणि घाण्याला पाचशे, त्याला पाचशे, म्हणजे ती तीन पायली अशी झाली सगळी.
बरोबर बरोबर
उलप्याला देवा बिवाचे उलपं काढतात ना त्याला.
बरोबर. आणि चटणी. मंडळी आता बघा घिरट लावण्याच्या अगोदर आहे ना घिरटामध्ये थोडंसं असं आजूबाजूला पहिलं तर सारवून घेतलेलं, पण आता पाणी शिंपडून घेतलंय आणि रांगोळी काढली जाते. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ना गावाकडे वेगवेगळ्या प्रथा आणि परंपरेमधल्या गोष्टी आहेत. सगळ्याच गोष्टींमधले मान सन्मान असतो. रांगोळी काढली गेली आहे, इकडे हळद पिंजर देखील लावली गेली याला. सो पूजा केली गेली आहे फायनली. चला थोड्याच वेळात आता घिरट लावण्यात येणार आहे. चला मंडळी घिरटाला सुरुवात झाली आहे. हे बघा
बघू नको तू वड.
मंडळी घिरट बघा किती जोरात फिरवलं जातोय. म्हणजे पूर्वी जात्यावरचं दळण दळणाऱ्यांनाच फक्त हे जमतं. आता ह्या फक्त आपल्या आजी काकी मावशी आहेत त्यांना फक्त हे जमू शकतं, नाही तर कोणी आता नवखा माणूस किंवा नवखी तरुणी वगैरे बसली किंवा कोणाचं बसलं मुंबईतून आलेलं त्याचे हात मात्र नक्की दुखतील. एवढं हे सगळं फिरवणं कठीण आहे.
तिकडे एक
करली
कोणाला म्हणतोय?
करली
वेल कडवे करलीच वेल.
गेल गेल मंडपादारी, केल गेल मंडपादारी,
गेल गेल मंडपादारी, केल गेल मंडपादारी,
केल गेल मंडपादारी, केल गेल मंडपादारी,
केल गेल मंडपादारी, केल गेल मंडपादारी.
मंडप मोती दारी, मंडप मोती
दारी मंडप मोती दारी, मंडप मोती
मुलगा आई दसरांताचा, मुलगा आई दसरांताचा,
मुलगा आई दसरांताचा, मुलगा आई दसरांताचा,
मुलगा आई दसरांताचा, मुलगा आई दसरांताचा,
मुलगा आई दसरांताचा, मुलगा आई दसरांताचा.
रामा बारा वर्षाचा, रामा बारा वर्षाचा,
रामा बारा वर्षाचा, रामा बारा वर्षाचा.
सीता सात वर्षाची, सीता सात वर्षाची,
सीता सात वर्षाची, सीता सात वर्षाची.
दोघांच्या पडल्या गाठी जडव्या गाठी, दोघांच्या पडल्या गाठी जडव्या गाठी,
दोघांच्या पडल्या गाठी जोडाव्यासाठी, दोघांच्या पडल्या गाठी जोडाव्यासाठी.
नदीच्या किनारी, नदीच्या किनारी, परनई नवरी हो चाल. नदीच्या किनारी, नदीच्या किनारी, परनई नवरी हो चाल, परनई नवरी हो चाल. तिला वराडी, तिला वराडी झालं थोड,
वराडी तिला वराडी झालं थोड, तिला वराडी तिला वराडी झालं थोड,
तिला वराडी, तिला वराडी
झालं थोड, तिला वराडी तिला वराडी झालं थोड,
तिला वराडी, तिला वराडी
झालं थोड, तिला तिला वराडी झालं तोड मोर जोड मोर जोड ताशियाच ताशियाच मोर जोड मोर जोड ताशियाच ताशियाच मोर जोड मोर जोड ताशियाच माग पुढं बघी
बगी माग पुढे वो बगी, माग पुढे वो बगी, माग.
तिला करवल्या तिला करवल्या झाल्या तोड्या तिला करवल्या तिला करवल्या झाल्या तोड्या.
मंडळी, मगाशी सुरू झालेली गाणी अजूनपर्यंत संपलेली नाही आहेत. गावाकडे खरी तर हीच मजा असते. एकदा काय गावाकडच्या महिलांना असं थोडंसं प्रोत्साहन दिलं की दिवसभर काय आपली जी कामं असतात ती हसतमुखाने देखील करतात. आता बघा गाणं सुरू झालंय, आता काय थांबणार नाही दिवसभर.
आंबेडकर करणी करावाल्या, आंबेडकर करणी करावाल्या. कुलपाच्या पेट्या उघडा, कुलपाच्या पेट्या, कुलपाच्या पेट्या उघडा, कुलपाच्या पेट्या. काळा नारलीचं नारळ, काळा नारलीचं नारळ, काळा नारलीचं नारळ, काळा नारलीचं नारळ.
मंडळी, आत्ताच गिरट वगैरे स्वप्न वगैरे फोडून झाली आहेत आणि ग्रामस्थ मंडळी, गावकरी मंडळी फायनली आता पंक्तीमध्ये जेवणार आहेत. सो गावाकडे पंक्तीमध्ये जेवणाची मजा वेगळीच असते आणि या दरम्यान तयार होणाऱ्या रेसिपीज भारीच असतात. चला आपण पण जेवणाचा आस्वाद घेऊया. तर चला मंडळी, फायनली गिरट वगैरे संपन्न झालंय, स्वप्न वगैरे फोडून झाले आहेत आणि आता पंक्तीमध्ये जेवायला बसलोय. जेवायला बघा काय आहे, चिकन आहे, मटण आहे, भाकरी आहे, मस्तपैकी भात आहे, कांदा लिंबू अजून वाढायचे आहेत. हे बघा चालू कर, चालू करायचं ना, चला आपण पण मस्तपैकी जेवून घेऊया. तर मंडळी चला फायनली घिरट स्वप्न या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेत आणि गावाकडे स्पेशली कोकणामध्ये आमच्या संगमेश्वर, आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संगमेश्वर तालुक्यात अशाच पद्धतीने लग्न कार्यामध्ये काही रूढी परंपरा आहेत, त्यातलाच हा एक भाग, कोकणातल्या संस्कृतीतला हा एक भाग. I hope तुम्हाला हा आवडला असेल. मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा नक्कीच. बऱ्याच जणांच्या आठवणी या निमित्ताने ताज्या झाल्या असतील. मुंबईमध्ये किंवा शहरांमध्ये असलेले कोकणातले लोक आपल्या ह्या सगळ्याच गोष्टीला मिस करत असतात मंडळी, आणि महाराष्ट्रातून इतर ठिकाणाहून बरेच मंडळी आपले व्हिडिओज बघतात. मंडळी या कोकणातल्या रूढी परंपरा, सण उत्सव परंपरा जर तुम्हाला आवडत असेल तर आवर्जून कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवरती आलेल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा नवीन कोणी आलं असेल तर. मंडळी भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, हिवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या मंडळी.